Sunetra Pawar यांना निवडून दिला तर तुमचाच फायदा आहे, Ajit Pawar यांनी मतदारांना आवाहन केलंय. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांनी हे आवाहन केलंय. Sunetra Pawar यांना निवडून दिलं तर तुमचाच फायदा आहे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. अजित पवारांनी मतदारांना आवाहन केलंय. सध्या बारामतीमध्ये चुरशीची लढत आहे. एकीकडे Sunetra Pawar तर दुसरीकडे सुप्रिया सुळे अशी ही लढत आहे. Ajit Pawar यांच्यासाठी ही महत्त्वाची लढत आहे, प्रतिष्ठेची लढत आहे आणि यावेळेस Ajit Pawar यांनी प्रचारादरम्यान मतदारांना आवाहन केलंय, Sunetra Pawar यांना निवडून दिलं तर तुमचाच फायदा आहे असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
पाणी टंचाईच्या बद्दल मी बोललो. पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या टाक्या आणि या सगळ्या गोष्टी करून देऊ. त्याच्यामध्ये कचरा उचलला जात नाही, त्याही संदर्भामध्ये माझा तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळं पालकमंत्र्यांच्या हातात पुणे महानगरपालिका आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पी एम आर डी आहे, त्याच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषद आहे आणि राज्य सरकारचा निधी आहे. त्याच्यावर पाच सहा ठिकाणून मी तुम्हाला मदत करीन, कारण माझी पण जबाबदारी वाढणार ना.